दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आयुष्यभर मी जेवढ्या निवडणुका लढल्या, एकाही निवडणुकीमध्ये मला मुसलमान समाजानं मदत केली नव्हती. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मागासवर्गीय समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज, ओबीसी समाज, नाही ओबीसी समाज म्हणलं की सगळे झाले त्याच्यात, ओबीसी, मायक्रो ओबीसी, सगळ्याच समाजाने या ठिकाणी मला या लोकसभेच्या निवडणुकीत, म्हणून मी मुसलमान समाजाचे मागासवर्गीयांचे आवर्जून आभार का मानले की ते कधी मला न मिळणारे यावेळेस मोठ्या प्रमाणात मला मिळालं. म्हणजे मुसलमानांना तर मराठा समाज हिंदू मतापेक्षा बी पुढे जाऊन काम केलं. मी आभार मानतो की त्यांच्यामुळे बी मला मोठा, शेवटी बघा, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. ज्यांना आपल्याला मदत केली त्याचं जग जाहीर बोललं पाहिजे की प्यार किया तो डरना क्या. अरे मला ह्या संसदेमध्ये पाठवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्या सगळ्या समाजाचा नामोल्लेख मी एवढ्यासाठीच केला की सगळ्यांनीच मला मदत केली, पण विशेष मदत कोणाची झाली तर ती मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीयाची. ते लपून नाही ठेवायसारखं. आणि त्यानंतर ओबीसी समाजाची सुद्धा झाली, पण जेवढी व्हायची तेवढी नाही झाली. जशी मागच्या दोन निवडणुकीत मला झाली होती त्यांचे बी मी उपकार कधी आयुष्यभर विसरणार नाही, कारण मागच्या दोन्ही लोकसभेच्या निवडणुका त्यांनी मला भरघोस मताने निवडून दिल्या. सगळ्या सोयऱ्याच्या राजकारणात पेटलं होतं सगळं, तेव्हा त्या लोकांनी मला सांभाळलंय. आता थोडं सोडलं असेल सगळ्या सोयऱ्याच्या संबंधात, पण मी तुम्हाला कदापि सोडणार नाही. आता बी उल्लेख केला मी, मुस्लिम समाजानं वनवे म्हणजे त्यानं तिकटाला पैसे मागितले नाही, ते बाहेर गावून आले, ऑटो आहे का नाही बघितला नाही, नीट आपलं बाई उन्हाचं आले, पैसे कोण नाही घेतले, पैसे बकल नाही घेतले, पण त्यांनी स्वाभिमानानं मतदान केलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभार.